नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ खरं तर कालचा आहे, गणपतीच्या प्राणप्रतिष्ठेचा, पण काल कामाची इतकी गडबड होती, इतकी धावपळ चालू होती की अजिबात वेळच मिळाला नाही. त्यामुळे हा व्हिडिओ मी आज अपलोड करणार आहे. गणेशोत्सव हा 10 दिवसांचा उत्सव आहे, जो बुद्धी, समृद्धी आणि नवीन कार्याची सुरुवात यांचं प्रतीक आहे. गणेश चतुर्थी हा दिवस गणरायाच्या जन्माचा दिवस मानला जातो, जो भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला येतो. कुठलेही नवीन काम सुरू करण्यापूर्वी गणपतीची पूजा करण्याची आपली परंपरा आहे, ज्यामुळे आपल्याला कामात यश मिळते असे मानले जाते. गणपतीला विघ्नहर्ता आणि सुखकर्ता म्हणून ओळखले जाते, तसेच ते समृद्धी आणि बुद्धीची देवतासुद्धा मानली जाते. गणेशोत्सव लोकांना खरं तर एकत्र आणतो आणि सामुदायिक एकोपा वाढवतो. आपल्या सर्वांना माहीतच आहे की गणपती हा भगवान शंकर आणि माता पार्वतीचा पुत्र असून त्याला हत्तीचे डोके आहे. तर ह्यामागची कथा अशी आहे की एक दिवस माता पार्वती स्नान करत होती आणि तिने आपल्या अंगाला लावलेलं जे उटणं असतं, चंदन वापरून आपल्यासाठी एक देखणा पुत्र तयार केला होता. तिने त्याला द्वारपाल म्हणून पण नेमलं आणि आपल्यासाठी बाहेरील जग विसरून त्याला बाहेरील जगापासून दूर राहण्यास सांगितलं. त्याचवेळी भगवान शंकर घरी परतले आणि आत प्रवेश करू पाहणारे भगवान शंकर दारात उभे असलेल्या गणेशांनी त्याला अडवलं. गणपतीने भगवान शंकरांना घरात प्रवेश करण्यापासून रोखले, परंतु भगवान शंकरांनी त्याला दूर ढकलले आणि गणेशाचे मस्तक कापले. पार्वतीला हे जेव्हा कळलं तेव्हा तिला खूप दुःख झालं आणि ती रागाने बोलली की तुम्ही माझ्या मुलाचे मस्तक कापलेत आणि तुम्ही माझ्या मुलाच्या अस्तित्वाचाच नाश केलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये भगवान शंकरांनी पार्वती मातेला शांत केलं आणि तिला वचन दिलं की ते गणेशाचं मस्तक परत आणून देतील. मग भगवान शंकरांनी पृथ्वीवर प्रवास केला आणि त्यांना एके ठिकाणी एक हत्ती दिसला. भगवान शंकरांनी त्या हत्तीचे मस्तक कापले आणि ते गणेशाच्या धडावर लावले आणि अशा प्रकारे मग गणपतीला हत्तीचं डोकं मिळालं आणि गणपतीचा तो गजमुख झाला. आणि आता बघा, इथे आपल्या गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा पूर्ण झालेली आहे आणि आता त्यांची स्थापनासुद्धा पूर्णपणे करण्यात आलेली आहे. त्यांना हार फूल वाहून, दुर्वा वाहून आता त्यांची आरती करण्यात येईल. आपल्या गणपती बाप्पांना सुखकर्ता आणि दुःखहर्ता असं का म्हणतात माहिती आहे का? सुखकर्ता या शब्दाचा अर्थ काय? तर सुखकर्ता म्हणजे सुख देणारा किंवा आनंद देणारा असा असतो. आणि दुःखहर्ता म्हणजे काय? जो दुःख हरून घेतो, दुःख दूर करतो आपले, म्हणून गणपती बाप्पांना सुखकर्ता आणि दुःखहर्ता असं म्हणतात. खरंच बघा ना, घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर घरातले सगळेच किती खुश आणि आनंदी दिसतात. वातावरणसुद्धा इतकं प्रसन्न असतं, इतकं आनंदमयी असतं, जणू काही माणूस आपली सर्व दुःख विसरून फक्त सुखाच्या आणि सुखाच्या आशेने बाप्पांकडे बघत असतो. तर सर्वांच्या चेहऱ्यावरचं हे तेज, हा आनंद हा असाच कायम राहू देत अशी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. त्यानंतर आता इथे बघा, गणपती बाप्पांची आम्ही आरती करत होतो.
आणि आरती करून झाल्यानंतर ganapati बाप्पांच्या आवडीचे मोदकसुद्धा आम्ही बनवले होते, त्याचा इथे नैवेद्य दाखवत आहे. त्यानंतर आम्ही इथे अक्षदा आणि फुलं वाहून ganapati बाप्पाला नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेतला. खरंच बघा ना, काय गंमत असते ना, की आदल्या दिवशी आम्ही जेव्हा गणपतीचं डेकोरेशन केलं आणि ganapati बाप्पांची मूर्ती त्या जोपर्यंत स्थापन केली नव्हती तोपर्यंत त्या डेकोरेशनला पण म्हणजे असा काही लुक येत नव्हता किंवा असं काही वाटत नव्हतं. पण फक्त आणि फक्त ganapati बाप्पांची स्थापना झाली, प्राणप्रतिष्ठा झाली, तर त्या ओव्हरऑल डेकोरेशनमध्ये सुद्धा इतका जीव भरल्यासारखा झाला ना, म्हणजे जीव आल्यासारखा झाला. म्हणजे प्राणप्रतिष्ठा याचा अर्थच असा असतो की आपण त्या मूर्तीमध्ये किंवा त्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये आपण जीव भरत असतो. जीव भरणे म्हणजे आनंद भरत असतो आणि एक विशिष्ट एक ऊर्जा भरत असतो. तर ganapati बाप्पांच्या आशीर्वादाने सर्वांच्या आयुष्यात सुख येवो आणि दुःख दूर पळून जावो हीच अपेक्षा करत सर्वांना गणेशोत्सवाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देते. आणि Video आवडला असेल तर सर्वांनी Like आणि Subscribe नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.